नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता S B I बँकेद्वारे प्रत्येकाला मिळणार दोन लाख रुपये कर्ज, तेही एका दिवसात. याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. जर तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाकडून Personal Loan घेत असाल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची मालमत्ता किंवा मौल्यवान वस्तू गहाण ठेवण्याची गरज नाही. ते सुरक्षित श्रेणीचे कर्ज आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेकडून जर कोणी Personal Loan घेत असेल तर त्याला अकरा पॉईंट पंधरा टक्के व्याज द्यावे लागेल. तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाकडून Personal Loan घेतल्यास वरील व्याजदराच्या आधारे तुम्हाला बँकेमार्फत सर्वात लवकर कर्ज मिळणार आहे. लोन घेण्यासाठी काय करावं लागणार आहे पहा. S B I बँकेत Personal Loan घेण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या जवळच्या S B I शाखेत जावं लागेल. तिथे तुम्हाला अधिकाऱ्याकडून कर्जाबाबत माहिती घ्यावी लागेल. तुम्ही त्यांना कर्जाचा व्याजदर, ई एम I इत्यादीबद्दल विचारपूस करणे आवश्यक आहे. सर्व कागदपत्रांची माहिती संबंधित अधिकाऱ्याने सर्व माहिती विचारल्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता आणि काही दिवसांनी तुमचे वैयक्तिक कर्ज बँकेकडून जारी केले जाणार आहे. परंतु लक्षात ठेवा, कर्ज घेण्यासाठी तुमचा क्रेडिट स्कोअर हा सातशे पन्नास असणे गरजेचे आहे किंवा तुमची पे स्लिप असणे गरजेचे आहे. लोन घेण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्राची गरज आहे पहा. तुम्हाला जर S B I बँकेद्वारे कर्ज हवे असेल तर आधार कार्ड, ओळखपत्र, पॅन कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, बँक खाते, याशिवाय मोबाईल क्रमांक, बँक स्टेटमेंट आणि पासपोर्ट आकाराचा फोटो आवश्यक असे कागदपत्रे आवश्यक असणार आहेत. तर मंडळी, अशाच प्रकारच्या बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.